नमस्कार, Ujwala' kitchenमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना वाटाणे भिजवलेले वाटाणे हे रात्रभर मी भिजवले होते वाटाणे बघ, हां चांगले भिजले. आता मी त्याची भाजी बनवते. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य अद्रक, लसूण, हे खडे मसाले, लवंग, मिरे, दालचिनी, स्टारफूल, तेजपान, टमाटा आणि कोथिंबीर आणि हे खोबरं. हे खोबरं घालते आता मिक्सरमध्ये. टमाटे, मसाले हे सगळं हे ना, तर मी असं वाटून देते आता. हं. तेल घालते,
Good morning.
एक कढीपत्ता,
Awesome.
मी हा दळलेला मसाला, हळद घालते, आता मिरची पावडर, धना पावडर, जिरा पावडर एकत्र आहे. गरम मसाला घातला थोडा, पाव चमचा मीठ घातले होते. चमचा मीठ घातलं. आता मी झाकण लावते त्याला. तर हे 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या याला. हे कुकर उघडते. किती छान झाला वाटाणा मसाला झाला. माझी झाली भाजी करून. हे बघा मसाला वाटाणा एकदम असं घट्ट बनवलं मी, असं मसाला मसाला वाटाणा केला एकदम. हां, कुकरमध्ये शिजवलं, चांगले शिजले नरम एकदम. अच्छा, आता पोळीसोबत खाणार आहे तेव्हा मग वाटाणा मसाला माझा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कुठून बघता ते सांगा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.